नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लहुजी क्रांती सेनेची कार्यकारणी जाहीर. प्रदेश अध्यक्षपदी अशोक कांबळे, मराठवाडा अध्यक्षपदी सखाराम आयरे तर जिल्हाध्यक्षपदी नानासाहेब गायकवाड यांची निवड. सिल्लोड शहरासह तालुक्यातील सकल मातंग समाज बांधवांची तालुकास्तरीय आढावा बैठक दिनांक चौदा रोजी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अशोक कांबळे तसेच ज्येष्ठ नेते सखाराम आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मातंग समाजाचे युवा नेते नानासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस दलित समाजावर अन्याय अत्याचार वाढताना दिसत आहे. शासनाचा व प्रशासनाचा गैरकृत्य करणाऱ्यावर कुठल्याही वचक दिसून येत नाही. शासन दरबारी असलेल्या मातंग समाजाच्या अ ब क ड आरक्षणासह अनेक महत्त्वपूर्ण मागण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. मातंग समाजाला न्याय मिळावा विविध सामाजिक संघटना अनेक वर्षापासून संघर्ष करत आहे. मातंग समाजाचा लढा अधिक तीव्र करण्याच्या अनुषंगाने सिल्लोड तालुक्यातील सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने लहुजी क्रांती सेना सामाजिक संघटनेची यावेळी चळवळ उभी करण्याची घोषणा यावेळी करण्यात आली. यावेळी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले की दलित समाजावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवून अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी लहुजी क्रांती सेनेच्या माध्यमातून रास्ता रोको, निदर्शने, उपोषणे, मोर्चा या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी लहुजी क्रांती सेनेचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष अशोक कांबळे, मराठवाडा अध्यक्ष सखाराम आयरे, जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीत समाज बांधवांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील सामाजिक लढ्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव सोनवणे, विष्णू सोनवणे, सुखदेव कांबळे, बाबुराव आयरे, फकीरचंद तांबे, संजय कांबळे, किसन सौदागर, मनोज आयरे, विठ्ठल कांबळे, साहेबराव आयरे, किशोर भिसे, सुनील कांबळे, दीपक कांबळे, रवी दनके, शिवदास दनके, संतोष उनवणे, नितीन दनके, दत्ता कांबळे, गणेश उनवणे, गणेश शिंदे, भाऊसाहेब कांबळे, दादाराव आंबोरे, विशाल कांबळे, राजू कांबळे, विशाल कांबळे, सुरेश आहिरे, कृष्णा दनके, भागवत शेजूळ, ज्ञानेश्वर शेजूळ, पांडुरंग कांबळे, आकाश आहिरे, दादाराव शिरसाट, विशाल पवार, अक्षय गायकवाड, विशाल जाधव, अनिल आहिरे, राजू पवार, सागर खेत्रे, कृष्णा सोनवणे, स्वप्नील सौदागर, हरीश सौदागर, आनंद गायकवाड, रोहन शेजूळ, विलास कांबळे, राहुल आहिरे, दत्तू आहिरे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.